आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त भारतीय कृषक समाज शेतकरी मेळाव्याचं आयोजन व डॉक्टर पंजाबराव देशमुख 2024 पुरस्कार वितरणाचे आयोजन करण्यात आले आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे कृषी वैज्ञानिक केंद्र येथे 27 डिसेंबर 2024 रोजी सदर मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती नवी दिल्ली संलग्न भारतीय कृषी समाज महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे देण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 126व्या जयंतीनिमित्त सदर पुरस्कार वितरण वेळी कृषी क्षेत्रात व समाज क्षेत्रात तसेच उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. या पुरस्कार वितरणावेळी कृषीरत्न पुरस्कार, कृषीभूषण पुरस्कार, जलरत्न पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, उद्योगभूषण पुरस्कार वितरित करण्यात येणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 126व्या जयंतीनिमित्त या पुरस्कार सोहळ्यासाठी भारतीय कृषी समाज राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर कृष्णवीर चौधरी, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य प्रभारी ज्योती सुरसे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुभाष नलांगे, महिला अध्यक्ष स्वाती बोरीकर, माननीय मनोज मंत्री, माननीय लिंगराज पाटील, माननीय अनिल तात्या मेहर, प्रगतशील शेतकरी डॉक्टर प्रकाश सिंह रघुवंशी या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या पुरस्कार वितरण व शेतकरी मेळाव्यानिमित्त FPO Panjabrao Deshmukh सेंद्रिय शेती गट, महिला बचत गट, उद्योजक शेतकरी वसंत नागरिक हे येणार आहेत. तरी सदर शेतकरी मेळाव्यासाठी व पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी हजारांची संख्येने उपस्थित राहावे असे भारतीय कृषक समाज नवी दिल्ली यांच्या वतीने करण्यात आले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.